नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, गुरुवार म्हटलं की स्वामी समर्थांचे नाव हे आपल्या मुखात येत असते. ज्याप्रमाणे आपण साईबाबांचे गुरुवार करतो, त्याचप्रमाणे महालक्ष्मीचे गुरुवार करतो, त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे गुरुवार करायचे आहेत. हे गुरुवार अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करायचे आहेत. गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवडता दिवस आहे. या दिवशी अनेक भक्तजन हे स्वामींची पूजा अर्चा करत असतात, त्याचप्रमाणे स्वामींची सेवाही करत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे गुरुवारचे व्रत कसे करावे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल, स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे गुरुवारचे व्रत करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली जी काही नित्यसेवा आहे, पूजा आहे ती करून घ्यायची आहे आणि स्वामींच्या फोटोसमोर बसून आपल्याला हे गुरुवारचे व्रत करायचे आहे. ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करतो, त्यामध्ये आपण पोथी वाचत असतो, परंतु ते व्रत वेगळे आहे आणि हे व्रत वेगळे आहे. हे गुरुवारचे व्रत अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करायचे आहे. आपली देवघरातील नित्यसेवा पूजा करून झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसून दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ किंवा अकरा माळी जप करायचा आहे आणि या दिवसापासूनच आपण उपवास करायचा आहे. तर उपवासामध्ये फक्त आपल्याला फलाहार करायचा आहे, म्हणजेच फळे खाऊन आपल्याला हा उपवास करायचा आहे. या उपवासामध्ये आपल्याला मीठ वापरायचे नाही, त्यामुळे आपल्याला फलाहार हा करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण जे काही जेवण बनवणार आहोत, जे काही सात्विक जेवण बनवणार आहोत तो नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गोडाचा नैवेद्य देखील या दिवशी स्वामींना दाखवू शकता आणि उपवास सोडायचा आहे. तर हे गुरुवारचे व्रत तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. तर हे व्रत तुम्ही कमीत कमी पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार हे व्रत आपल्याला करायचं आहे. जर एखाद्या गुरुवारी काही अडचण आली असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही हा गुरुवार त्या गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही, तो गुरुवार सोडून आपल्याला पुढचा गुरुवार यामध्ये धरायचा आहे. तर अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने हे स्वामींचे व्रत आपल्याला करायचे आहे.
गुरुवार हा स्वामींचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढी स्वामींची सेवा करता येईल, जप करता येईल तेवढी आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हे जर गुरुवार केले तर स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करतील. त्यामुळे या दिवशी त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि पवित्र मनाने करा. नक्की स्वामी तुम्हाला मदत करतील आणि तुमच्यावर प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार हे व्रत करायचे आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे व्रत आहे. असे काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना स्वामींची नित्यसेवा करणं शक्य नाही, तर त्यांनी आवर्जून हे स्वामींचे गुरुवारचे व्रत करावे. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि सांगितलेली ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.